नमस्कार, मी जयेश केवणे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष. वांगणी ग्रामपंचायतीचे जे अनधिकृत कचरा व्यवस्थापन आहे ते नैसर्गिक नाल्याला लागून आहे. हवा प्रदूषण, वायू प्रदूषण, जलप्रदूषण त्यांनी होत आहे. तर आपण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाला उपप्रादेशिक कार्यालय कल्याण यांना आपण 21 जून 2024 रोजी पहिले पत्र लिहिलं होतं. त्यावर लगेच त्यांनी 8 दिवसात पत्रव्यवहार करून BDOना कळवण्यात आलं होतं. दिनांक 28 जून 2024 रोजी की संबंधित विषयात गटविकास अधिकारी अंबरनाथ यांनी लक्ष घालून लोकांच्या जीविताची हानी व जे काही प्रश्न उद्भवणार आहेत त्यावर योग्य ती कारवाई करून डम्पिंग बंद करण्यात यावं व त्याचा अहवाल 7 दिवसात पुढे कार्यालयाला पोचवावा. परंतु यावर कोणतीही कारवाई झाली नाही. ग्रामपंचायत ढवलेपाडा यांच्या हलगर्जीपणामुळे आत्तासुद्धा ते डम्पिंग ग्राउंड चालू आहे व आजच ते भयंकर प्रमाणात पेटलं होतं, हवा प्रदूषणसुद्धा होत होतं, त्याचीसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेली आहे. तर कालच दिनांक 7/2025 रोजी मार्च प्रदूषण नियंत्रण महामंडळाला स्मरणपत्र लिहून पुन्हा हा विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवला व BDOंना परत रवाना केली आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की बदलापूरमध्ये घनकचरा व्यवस्थापनाचा जो प्रकल्प होत आहे त्यामध्ये जर उल्हासनगरवरून कचरा येऊ शकतो, अंबरनाथवरून कचरा येऊ शकतो, तर वांगणी ग्रामीण तुटपुंज्या ग्रामपंचायती छोट्या छोट्या आहेत, तर यांचा कचरा जर तिथपर्यंत गेला तर कचऱ्याचा प्रश्नच मिटून जाणार, उल्हास नदी प्रदूषण होणार नाही, लोकांच्या जीवाला हानी पोहोचणार नाही. तर सन्माननीय आमदार किसनजी कथोरे यांनी ठोस भूमिका घेऊन नदी नाले साफसफाईचं मोठं व्हिजन ठेवलं आहे समोर. तर हा नदी नाले प्रदूषित करणारा कचऱ्याचा प्रमुख जो प्रश्न उद्भवत आहे तो जर बदलापूर कचरा डेपोमध्ये जर मार्गक्रमण केला तर कचऱ्याचा प्रश्नच मिटून जाईल व लोकांच्या जीविताची हानी होण्यापासून वाचणार. धन्यवाद. हे 27 जून 2024 रोजी प्रदूषण नियंत्रण महामंडळाला लिहिलेलं पत्र आहे. मंडळाने गटविकास अधिकारी यांना लिहिलेलं पत्र आहे हे. व काल पुन्हा आपण एक स्मरणपत्र लिहिलं आहे, ते सुद्धा सुपूर्द केलं आहे संबंधित विभागांना. तर यावर ठाणे जिल्हा कलेक्टर व जे नियोजन समिती आहे त्यांनी ठोस पावलं उचलून प्रदूषणाचा प्रश्न मार्गी लावावा.